हरे कृष्ण. सगळ्या भक्तांचं नामस्मरण सत्रामध्ये सकाळच्या संत आणि कार्यक्रमामध्ये हार्दिक स्वागत आहे. सर्व भक्तांना माझे दंडवत प्रणाम. दोन दिवसापूर्वी आपण श्री माधवेंद्रपुरी यांच्या आविर्भाव आविर्भाव दिवस होता. माधवेंद्रपुरी हे खूप महान भक्त होते. त्यांना भगवंतांनी एकदा नाही, दोनदा नाही, तीन तीन वेळा प्रत्यक्ष दर्शन देऊन त्यांना काही इन्स्ट्रक्शन दिले होते. ते आज आपण जाणून घेणार आहोत आपले प्रिय ब्रजेश जोशी यांच्याकडून. हरे कृष्णा प्रभू, स्वागत आहे आपलं.
हरे कृष्णा. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ओम विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तपत कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाच्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. सर्व भक्तांच्या चरणी माझे दंडवत प्रणाम. तर दोन दिवसापूर्वी जसं हरीशा नारद प्रभूजींनी सांगितलं होतं त्यानुसार आपण माधवेंद्र पुरी यांच्याबद्दल श्रवण केलं होतं, पण नेमके ते कोण होते, त्यांचं अगाध असं कार्य काय होतं, त्याबद्दल आज आपण इथे श्रवण करण्याचा प्रयत्न करूया. तर कृपया आपण लक्षपूर्वक ध्यानपूर्वक ते श्रवण करावं अशी माझी आपल्या चरणी विनंती आहे. तर श्री माधवेंद्रपुरी हे चैतन्य महाप्रभूंनी प्रतिनिधित्व केलेल्या भक्ती प्रेमाच्या महान वृक्षाचे ते अंकुर असल्याचं म्हटलं जातं. म्हणजे आपण सगळ्यांना ही कल्पना आहे की चैतन्य महाप्रभूजींनी हरिनाम वाटलेला आहे. हरि आपल्याला चैतन्य महाप्रभू यांनी जो काही वटवृक्ष उभा केलेला आहे, हरिनामाचा हरिसंकीर्तनाचा जो वटवृक्ष उभा केलेला आहे त्याबद्दल ज्ञान आहे. परंतु त्याचं जे बी कोणी रोवलेलं आहे तर ते म्हणजे श्री माधवेंद्र पुरी यांनी. ते शुद्ध द्वैत तत्वज्ञानाचे आचार्य श्री माधवाच्या ओळीमध्ये म्हणजे त्यांच्या त्या शृंखलेमध्ये ते आलेले आहेत. म्हणजे श्रीपाद माधवेंद्र पुरी यांचं माधवा हे आचार्य होते आणि त्यांना मधवा आणि गौडीय असे संप्रदाय यांच्यातील जोडणारा असा एक दुवा असं मानलं जातं. हे मध्व तसंच मध्व गौडीय संप्रदाय हे दोन्हीही मान्य केलेलं आहे. तर एकदा श्री माधवेंद्रपुरी हे वृंदावनामध्ये गेले होते आणि त्यांनी असं प्रतिपादन केलं की भगवंताच्या शरीरापेक्षा वेगळ्या नसलेल्या, म्हणजे तर ते एकदा वृंदावनात गेले आणि तिकडे त्यांनी भगवंताचं शरीर आणि त्याच्या पासून वेगळं अस्तित्व नसलेल्या गोवर्धन नावाच्या पर्वतावर आले होते आणि तिकडचं जे दिव्य स्वरूप त्यांनी बघितलं आणि ते दिव्य स्वरूप बघून ते अक्षरशः आनंदाने भारावून गेले होते, प्रेमाने अक्षरशः वेडे झाले होते. आणि त्यामुळे त्यांनी गोवर्धन पर्वताची प्रदक्षिणा करून माधवेंद्रपुरी हे गोविंद कुंडाच्या स्थानी गेले होते. माधवेंद्रपुरी हे गोविंद स्नान करण्यासाठी बसले होते आणि आंघोळ झाल्यानंतर, स्नान केल्यानंतर विश्रांतीसाठी ते एका झाडाखाली बसले आणि त्या झाडाखाली बसलेले असल्यानंतर एक अज्ञात असा गुराखी, म्हणजे आपण त्याला आता म्हणू शकतो की गोप आपण म्हणू शकतो की जो येऊन जो गायींचं रक्षण करणारा तो गुराखी असा मुलगा दुधाचं भांड घेऊन त्यांच्याजवळ आला आणि माधवेंद्र पुरींसमोर तो त्यांनी ते भांड ठेवलं. तेव्हा मुलगा होता, जो गुराखी मुलगा, गोरक्षक मुलगा, त्यांनी हसत मुलगा सुखाने त्यांनी माधवेंद्र पुरींना तो उद्देशून बोलला की कृपा करून मी हे जे दूध घेऊन आलेलो आहे ते तुम्ही प्राशन करावं, तुम्ही प्यावं. तुम्ही खाण्यासाठी अन्न का बरं मागत नाहीत? तुम्ही कोणत्या प्रकारचं ध्यान करत आहात? तेव्हा माधवेंद्रपुरी यांनी त्या मुलाला बघितलं आणि मनोन्मन ते स्वतः समाधानी झाले होते आणि त्याचं गोड बोलणं ऐकून ते स्वतःची तहान भूक ते सर्व विसरले आणि माधवेंद्रपुरी त्यांना म्हणाले, आपण आहात तरी कोण? तुम्ही राहतात तरी नेमकं कुठे? आणि महत्वाचं मला हे जाणून घ्यायचं आहे तर तुम्हाला हे कसं माहित पडलं की मी उपवास करतो आहोत? त्यावर तो जो गुराखी मुलगा होता तो फार नम्रपणे त्यांना सांगतो, हे बघा महाशय, मी एक गोरक्षक मुलगा आहे, मी एक गुराखी आहे, मी गाईचं गोधनाचं पालन करतो आणि मी याच गावात राहत असतो आणि माझ्या गावात कोणीही उपवास करत नाही. या गावामध्ये एखादी व्यक्ती इतर लोकांकडून भिक्षा मागून खाऊ शकते, काही लोक तर दूध देखील प्राशन करतात, पण एखादी व्यक्ती जर कोणाकडेच काही अन्न मागत नसेल, त्याची भिक्षा मागत नसेल, तर मी त्याला सर्व खाण्यापिण्याचं जे काही साहित्य आहे, त्यांना जो अन्न आहे ते मी पुरवतो. ज्या स्त्रिया येथे पाणी घेण्यासाठी येतात त्यांनी मला हे दिलं आहे आणि मला तुमच्याकडे पाठवलं आणि हे दुधाचं भांड हे त्यांनी सांगितलं आहे की त्यांनी प्राशन घेत केल्यानंतर परत घे म्हणून. असं बोलून तो गुराखी मुलगा तिकडून निघून गेला आणि तो अंतर्धान पावला, तो दिसेनासा झाला होता. आणि दूध प्यायल्यानंतर माधवेंद्रपुरी यांनी ते जे दुधाचं मातीचं भांड होतं ते मातीचं भांड धुवून बाजूला ठेवलं आणि तो मुलगा जिथून आला होता त्या वाटेकडे ते बघतच राहिले. त्याची ते वाट बघत होते, वारंवार वाट बघत होते की आता हा मुलगा येईल, नंतर तो मुलगा येईल आणि हे भांड घेऊन जाईल. परंतु ही आश्चर्याची बाब म्हणजे काय, तर तो मुलगा ते भांड न्यायला तिथे परत आलाच नाही. आणि मग माधवेंद्रपुरी हे पुनश्च एकदा त्या झाडाखाली बसून भगवंताचं नामस्मरण करू लागले होते. आणि त्याच रात्री पुनश्च एकदा त्यांना स्वप्नामध्ये तोच मुलगा आला आणि तो मुलगा त्यांच्याजवळ आला आणि त्यांचा हात धरून त्यांना जंगलाकडे घेऊन गेला. आणि मग त्या मुलांनी त्या जंगलामध्ये काही अशी दाट अशी झाडी दाखवली आणि तो माधवेंद्रपुरी यांना म्हणाला, आपण मला विचारत होतात ना आपण कुठे राहतात? तो बोलला, मी या झुडपांमध्ये राहतो, या दाट झाडींमध्ये राहतो आणि त्यामुळे मला प्रचंड थंडी, वारा, पाऊस, कडक ऊन याचा त्रास होतो. कृपा करून गावातील लोकांना इथे घेऊन या आणि मला या गर्द झाडीमधून बाहेर काढा आणि टेकडी म्हणजे ओव्हर माझं एक मंदिर बांधा आणि नंतर मग मला मोठ्या प्रमाणात थंड पाण्याने स्नान घाला, म्हणजे माझं जे शरीर शुद्ध होईल. आणि त्या अनुषंगाने माझं शरीर शुद्ध अजून शीतल होण्यासाठी तुम्ही चंदन आणा आणि चंदन माझ्या शरीराला लावा. आणि याच्यानुसार ते जे काही चंदन हवं होतं ते चंदन हे माध म्हणजे हे जेव्हा सांगितलं गेलं तेव्हा माधवेंद्रपुरी यांनी गावातल्या लोकांना जाऊन सांगितलं की या गर्द झाडीमध्ये भगवंत आहेत. आणि त्याच्यानंतर त्यांनी सांगितल्याप्रमाणे मंदिर देखील बांधलं आणि हे सगळं झाल्यानंतर नवीन मंदिर बांधण्यात आलं आणि त्यानंतर माधवेंद्रपुरी यांना एक फीस्ट मिळाली, म्हणजेच मेजवानी मिळाली. आणि हे झाल्यानंतर श्री गोपालांनी त्यांना पुनश्च एकदा येऊन सांगितलं की माझ्या शरीराचं जे तापमान आहे ते अजूनही कमी होत नाही, मला अजूनही फार उष्णता जाणवत आहे आणि त्यासाठी कृपा करून माझ्यासाठी चंदन आणा. आणि गोपाल यांनी केलेल्या सूचनेनुसार माधवेंद्र पुरी हे जगन्नाथपुरीसाठी त्यांची पायी यात्रा त्यांनी सुरू केली. आणि ते जगन्नाथपुरीच्या वाटेवर असताना गोपीनाथ येथे असलेल्या रेमुना नावाच्या गावामध्ये ते दाखल होते. आणि तिथे दाखल झाल्यानंतर तिकडे भगवंताच्या विग्रहांचं जे सौंदर्य बघून माधवेंद्रपुरी हे भारावून जातात. आणि भारावून गेल्यानंतर प्रांगणात सर्वसामान्यांना भक्तांचं दर्शन होते, तेथे माधवेंद्रपुरी मोठ्या अशा प्रेमाने, ज्या प्रेमाने त्यांचं मन भरून आलेलं, त्या प्रेमाने श्री गोपीनाथ यांच्या नावाचा ते जयघोष करायला लागले आणि जयघोष करता करता ते नाचू लागले, ते गाऊ लागले. आणि हे सगळं झाल्यानंतर माधवेंद्रपुरी यांनी तिकडचे जे स्थानिक ब्राह्मण आहेत त्या ब्राह्मणांकडे त्यांनी चौकशी केली की या भगवंतांना कोणत्या प्रकारच्या नैवेद्य आपण अर्पण करत आहोत, जेणेकरून मी हा जो नैवेद्य आहे तो सर्व शिकीन आणि सर्व शिकून मी त्यांना गोपाळांना आणून माझ्या गोपालजींसाठी मी तयार करू शकीन. त्यावर ते जे पुजारी ब्राह्मण होते त्या पुजारी ब्राह्मणांनी सांगितल्यानुसार तो जो नैवेद्य होता तो खिरीचा नैवेद्य होता, म्हणजे दुधाची खीर जी बनवतो तो नैवेद्य होता आणि मातीच्या मडक्यामध्ये तो बनवलेला होता आणि त्याला अमृत केली असं म्हणतात असं त्यांनी सांगितलं. आणि ही जी खीर होती ती खीर ही तांदळापासून बनवलेली होती, भातापासून बनवलेली होती आणि त्यामुळे त्या तिला म्हटलं गेलं अमृत केली. आणि तो जो गोड खीर तयार झाली होती ती गोड खीर त्यांना नैवेद्य म्हणून दिली जाते आणि तीच खीर आज आज देखील आपल्याला तिकडे गेल्यावर खायला मिळते. आणि अशा प्रकारची खीर आपल्याला जगात आपण कुठेही जरी गेलो तरी तशी खीर आपल्याला खायला मिळत नाही. आणि सगळं होताना पुजाऱ्यांनी देवाच्या म्हणजे भगवंताच्या बारा हंड्यांचा नैवेद्य आणला. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की जेव्हा आपण जगन्नाथपुरीला जातो तेव्हा एकावर एक अशी भांडी रचली जातात, त्याच पद्धतीने तिथे सुद्धा अशी बारा मडकी जी होती ती मडकी रचलेली होती आणि त्या बारा मडक्यांमध्ये त्यांनी नैवेद्य आणला. आणि त्यावेळेला माधवेंद्रपुरी असा विचार करत होते की मी जर हे गोपाळांच्या आनंदासाठी असंच जर करू शकलो तर किती बरं होईल. आणि त्यांना लक्षात आलं की मी गोपीनाथाला नैवेद्य देण्याच्या आधीच हे चाखायला म्हणजे त्याचा आस्वाद घ्यायला बघत होतो आणि तेवढ्यात तिकडे मंदिरासमोर जी घंटा असते ती वाजली आणि आरती पुरी झाली आणि त्यांनी तिकडे साष्टांग नमस्कार केला आणि कोणालाही काहीही न बोलता ते तिथून निघून गेले.
म्हणजे त्यांच्या मनामध्ये फक्त ती खीर चाखावी असा मनात विचार आल्यामुळे त्यांना असं मनपूर्वक वाटलं, मी गोपाला प्रती अपराध केलेला आहे आणि म्हणून ते तिथून निघून गेले होते. आरती झाल्यानंतर ते निघून गेले होते आणि ते गावात एका रिकाम्या, म्हणजे एखादं आपण म्हणतो ना एक परिसर असतो जिकडे काही नसतं, तो बाजार परिसर आहे जिकडे काही नव्हतं, त्या परिसरात गेले आणि स्वतः आपण काय अपराध केलाय हे पुन्हा पुन्हा त्यांना आठवायला लागलं होतं. आणि म्हणूनच ते स्वतःला अति सामान्य असं समजायला लागले होते आणि त्यांनी स्वतःला केवळ जप करून शुद्ध करावं ह्या हेतूने एक रिकामा परिसर, त्या रिकाम्या परिसराजवळ जायला लागले होते. आणि पुजारी आपलं कर्तव्य संपवून गोपालांना विश्रांती देण्यासाठी गेले. परंतु जेव्हा पुजारी विश्रांतीसाठी गेले तेव्हा त्यांच्या स्वप्नामध्ये गोपीनाथ आले आणि ते बोलले, कृपा करून उठ आणि मंदिराचं दार उघड, मी संन्यासी माधवेंद्रपुरी यांच्यासाठी एक भांड, खिरीचं भांड ठेवलेलं आहे आणि ही जी खीर आहे ती माझ्या कपड्यामागे मी लपवलेली आहे आणि ती जी खीर आहे ती त्यांना तू दे, असं ते त्या पुजाऱ्यांना सांगतात. आणि हे सांगितल्यानंतर ते जे पुजारी आहेत ते ताबडतोब अंथरुणावरून उठतात आणि ते भगवंताचं जे वस्त्र आहे, त्या जे लपवलेलं खीर होती त्या वस्त्राकडे जातात आणि तिकडे जाऊन बघतात तर काय आश्चर्य, भगवंतांनी सांगितल्याप्रमाणेच तिकडे एक खिरीचं भांड त्यांनी ठेवलेलं होतं आणि त्यांना आश्चर्याचा धक्का बसला. आणि मग ते भगवंतांनी सांगितलं तर त्या ठिकाणी तिकडे गेले आणि प्रत्येक ठिकाणी ते माधवेंद्रपुरी यांच्या नावाने हाक मारू लागले होते. त्या नावाचा पुकार ऐकूनच माधवेंद्रपुरी जिकडे बसले होते तिथून बाहेर आले आणि त्यांनी स्वतःची आणि पुजाऱ्याची ओळख करून घेतली. आणि पुजारी बघतच राहिले, पुजारी ब्राह्मण हे बघत राहिले की तेजस्वी व्यक्ती आहे तरी कोण, ही जी व्यक्ती आहे या व्यक्तीसाठी गोपीनाथ स्वतः माझ्या स्वप्नामध्ये आले आणि त्यांनी सांगितलं की मी ही जी खीर आहे ती चोरलेली आहे आणि ती मी बाजूला काढून ठेवलेली आहे. आणि पुजारी त्यांना बघून थक्क होतात आणि तिकडेच त्यांना साक्षात दंडवत घालतात. आणि साक्षात दंडवत घालून जे पुजारी आहेत ते त्यांना तो जो प्रवास, माफ करा, ती जी खीर आणलेली आहे ती खीर त्यांना देतात आणि माधवेंद्रपुरी सुद्धा त्यांना म्हणजे ती जी खीर आणून दिलेली असते, भगवंतांनी त्यांच्यासाठी पाठवलेली असते, ती खीर खाऊन ते मंत्रमुग्ध होतात. आणि त्यानंतर ते जे भांड आहे ते भांड ते धुवून ठेवतात आणि ते त्यांच्या कपड्यामध्ये ते बांधून ठेवतात. माधवेंद्रपुरी हे सगळं झाल्यानंतर पुनश्च एकदा भगवंतांना उष्णतेचा त्रास होत असतो म्हणून ते त्यांच्यासाठी चंदन आणण्यासाठी जगन्नाथपुरीचा प्रवास सुरू करतात. आणि त्यांच्याबद्दल ही जी घडलेली जी काही लीला होती, भगवंतांनी केलेली लीला होती, ती ऐकल्यावर त्यांच्या दर्शनासाठी मोठी गर्दी होईल आणि त्याच्यामुळे त्यांच्या नम्रते, त्यांची जी प्रसिद्धी त्यांना होईल आणि त्याच्यामुळे त्यांना एक स्वतःला काहीतरी अहंकार होईल असं त्यांना वाटत होतं. आणि म्हणूनच अगदी त्यांना सामान्य स्थितीमध्ये राहायचं होतं. आणि अशा प्रकारे असे भाव घेऊन ते चालत चालत ते कुठे आले तर जगन्नाथपुरी इथे आले. आणि जगन्नाथपुरी इथे आल्यानंतर त्यांनी भगवंताच्या ज्या प्रेमाच्या प्रचंड आपण म्हणतो वर्षावानी ते भारावून गेले होते. आणि माधवेंद्रपुरी हे जेव्हा जगन्नाथपुरी मध्ये दाखल झाले होते तोपर्यंत त्यांची जी कीर्ती होती, भगवंतांनी त्यांच्यासाठी केलेली जी लीला होती ती सगळ्यांना माहीत पडली होती. आणि ते जगन्नाथपुरी येथील येथे जाताना प्रत्येक गावागावात ते जात होते तोपर्यंत त्यांचं जे काही कौतुक होतं ते कौतुक सर्वदूर साजरं होत होतं, त्यांच्यासाठी आनंद उत्सव साजरा केला जात होता. आणि त्याचमुळे त्यांना जी प्रतिष्ठा मिळत होती ती प्रतिष्ठा बघून ते घाबरून जात होते आणि म्हणूनच रेमुना येथून ते पळून गेले. परंतु भगवंताच्या प्रेमाने मिळालेली जी प्रतिष्ठा होती ती एवढी उदात्त होती की ती भक्ताप्रमाणेच ती पुढे देखील जात होती. तर माधवेंद्रपुरी यांनी यांना जगन्नाथपुरी सोडण्याची इच्छा झाली होती, कारण लोक जी होती ती त्यांना महान भक्त म्हणून त्यांचा सन्मान करत होती. परंतु गोपालासाठी चंदन मिळवणं हीच आपली सेवा आहे आणि चंदन मिळवण्याचा एकमेव मार्ग म्हणजे त्यांना जगन्नाथपुरी येथे राहणं गरजेचं होतं हे त्यांना माहिती होतं. आणि गोपाळांच्या सेवेसाठी जो आदरभाव आणि सर्व सन्मान जो होता त्यासाठी त्यांना ही प्रतिष्ठा वगैरे सहन करणं गरजेचं होतं. आणि अशा प्रकारे हे वास्तविक आचार्य किंवा जे गुरूंचं स्थान आपण म्हणू शकतो ज्यामध्ये लोभ, मोह, मत्सर या गोष्टी तीळ मात्र देखील नसतात. आणि माधवेंद्रपुरी यांनी भगवान जगन्नाथांच्या सेवकांना आणि तिथल्या सर्व महान भक्तांना गोपाळाच्या रूपाची कथा त्यांनी वर्णन केली आणि त्यांनी जे स्वप्नामध्ये त्यांना भगवंतांनी सांगितलं होतं त्याबद्दल देखील त्यांनी वर्णन केलं. आणि म्हणून त्यांनी चंदन गोळा करून त्यांना मदत करण्यासाठी अद्भुत अशी व्यवस्था केली आणि मोठ्या आनंदाने ते गोळा करण्याचा प्रयत्न करू लागले होते. ज्यांची सरकारी अधिकाऱ्यांशी ओळख होती ते देखील त्यांना भेटले आणि गोळ त्यांनी त्यांच्याकडून कापूर, त्याच पद्धतीने चंदन याची मागणी करू लागले होते. आणि एक ब्राह्मण आणि एक सेवक हे माधवेंद्रपुरी यांना फक्त चंदन वाहून देण्यासाठी त्यांच्या मदतीसाठी त्यांना देण्यात आले होते. काही दिवसांनी ते पुन्हा रेमुना येथे परततात आणि गोपीनाथ मंदिरात जातात आणि त्यांनी अनेक वेळा त्यांच्या भगवंताच्या चरणकमळी त्यांनी आपला दंडवत सादर केला आणि तेथील जे पुजारी होते त्यांनी माधवेंद्रपुरी यांना बघितलं आणि त्यांनी त्यांना आदरांजलीच वाहिली आणि म्हणजे ते त्यांच्याशी एवढा आदरातिथ्याने व्हायला लागले, बोलायला लागले होते आणि त्यांनी त्यांना पुनश्च एकदा खीर खायला दिली, भगवंताचा प्रसाद खायला दिला. माधवेंद्रपुरी यांनी त्या रात्री तिथे विश्रांती घेतली, परंतु त्या रात्री त्यांना पुन्हा एकदा दर्शन, एक स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नामध्ये त्यांना एक माहिती कळ पडलं की गोपाळ त्यांच्या पुन्हा स्वप्नात आले आणि म्हणाले की हे माधवेंद्रपुरी, मला आता चंदन आणि कापूर आधीच मिळालेला आहे. वृंदावनाचा गोपाळ हा त्यांच्याशी बोलत होता, पण आता फक्त सर्व चंदन आणि कापूर सोबत बारीक करून घ्या, त्याची पूड करून घ्या आणि नंतर तो गोपीनाथांच्या अंगावर त्याचं विलेपन करा. माझं शरीर आणि गोपीनाथाचं शरीर हे काही वेगळं नाहीये, त्यांच्यात काहीही फरक नाहीये. म्हणून जर तुम्ही गोपीनाथांच्या शरीरावर जर चंदनाचा टिळा लावलात तर साहजिकच तो माझ्या अंगावर देखील लावाल आणि त्यामुळे माझ्या शरीराचं जे काही तापमान आहे, माझी ज्या शरीराची काहिली होते, उष्णतेने तापतंय, ते कमी होईल. आणि ह्या निर्देशानुसार कारण कार्य करण्यासाठी तुम्ही संकोचू नका आणि माझ्यावर विश्वास ठेवा. जशी आताची माझी गरज आहे तशाच पद्धतीने तुम्ही वागा, असं सांगून ते स्वप्न त्यांचं संपतं. मग माधवेंद्रपुरी हे त्या स्वप्नातून जागे होतात आणि जागे झाल्यानंतर ताबडतोब ते गोपीनाथांच्या सेवकांना तिकडे बोलवतात आणि ते सांगतात की वृंदावनामधून मी आणलेलं जे काही कापूर आणि चंदन आहे ते गोपीनाथांच्या शरीरावर त्याचं लेपन करा आणि हे नित्य नियमाने करा. हे जर तुम्ही नित्य नियमाने केलं तर नक्कीच ही जी सेवा आहे ती गोपालांना देखील होईल. जर चंदनाचा जो आपण म्हणतो जी कूड आहे आणि त्याच्यापासून जो काही लेप तयार केलेला आहे तो भगवंताच्या शरीरावर आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कापूर देखील मिसळा. आणि म्हणून श्री चैतन्य महाप्रभू वैयक्तिक दृष्ट्या माधवेंद्रपुरी यांच्या महिमांची ते स्तुती करतात आणि भगवंतावरील त्यांच्या प्रेमाचे जे वैशिष्ट्य आहे ते अद्भुत करणारी कथा ते सांगत असतात. अर्थातच श्री चैतन्य महाप्रभू जे गोपाळ आणि गोपीनाथ जे आहेत त्यांच्या पेक्षा वेगळे नाही आहेत. त्यांनी त्यांच्या भक्तांची महिमा करताना सर्वात जास्त आनंद असं ते लुटत होते. आणि श्री चैतन्य महाप्रभू म्हणतात, माधवेंद्रपुरी हे इतके भाग्यवान होते की भगवंत त्यांच्या समोर वैयक्तिकरित्या प्रकट झाले होते. आणि दूध प्रथम म्हणजे दूध वितरित करणाऱ्या गुराखीच्या रूपामध्ये आणि प्रत्यक्ष स्वप्नात येऊन त्यांनी तीन वेळा माधवेंद्र प्रभू यांना आज्ञा दिली होती. आणि माधवेंद्र पुरी यांच्या प्रेमळपणामुळेच भगवान श्रीकृष्ण आणि या दोघांमध्येही अशा पद्धतीचे प्रेमाचे असं एक बॉन्डिंग तयार झालं होतं. आणि माधवेंद्रपुरी यांनी भगवंताचं जे प्रेम आहे ते देऊन ते मुक्त केलं होतं, प्रेम मुक्त केलं होतं. आणि त्याचमुळे जे गोपीनाथ आहेत ते चोरून खीर बाजूला ठेवतात, कोणासाठी तर माधवेंद्रपुरींसाठी. आणि म्हणूनच त्या गोपीनाथाला बोललं जाऊ लागलं खीर चोर गोपीनाथ. माधवेंद्रपुरी यांचं हे स्थान खूप खूप खास आहे आणि त्यांचं ह्या जगामधलं जे प्रेम आहे ते खूपच अद्वितीय आहे. माधवेंद्रपुरी यांनी मध्वाचार्य संप्रदायात ते प्रकट झाले आणि त्यांनी दीक्षा घेतली असली तरी राधा आणि कृष्ण यांच्या ज्या प्रेम संबंधाची समज आणि स्वतःच्या हृदयातील या जे भगवान श्रीकृष्ण राधा राणी यांच्या रासाचं जे काही प्रकटीकरण आहे ते कधीच झालं नसतं जोपर्यंत माधवेंद्रपुरी यांनी या जगासमोर प्रकट केलं नसतं. तर हा जो काही आपण माधवेंद्रपुरी यांच्याबद्दलचा आपण इतिहास श्रवण केला, यावरून आपल्या सगळ्यांना नक्कीच लक्षात येईल की माधवेंद्रपुरी यांचं जे काही महत्व आहे ते महत्व आपल्या गौडीय संप्रदायात किती आहे. तर आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद. हरे कृष्णा.
धन्यवाद प्रभूजी. खूप सुंदर रित्या आपण माधवेंद्र पुरीबद्दल जी माहिती दिली खूपच सुरेख आहे. आणि आजही आपण क्षीरचौरा गोपीनाथला जेव्हा जातो तिथले विग्रह इतके सुंदर आहेत, खूप सुंदर विग्रह आहेत. आणि तिथला जो प्रसाद आहे खिरीचा, हा खाण्यासाठी आम्ही कधी यात्रेला गेलो तिथं आवर्जून जातो. तर एक वाटी खीर जी मिळते प्रसादाची ती खूप खूप सुरेख असते. खूप त्याच्यात एक ज्याला म्हणतो आपण ट्रान्सिडेंटल क्वालिटी ज्याला म्हणतो अशा त्या खिरीमध्ये असतात. तर आज आपण इथं थांबणार आहोत संतानी कार्यक्रमामध्ये. धन्यवाद प्रभूजी. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे.
His Divine Grace A C Bhakti Vedanta Swami Srila Prabhupada की जय. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. समवेत भक्त वृंद की जय. आपका दिवस सगळ्यांना कृष्णमय राहावं अथवा भक्त.